ज्येष्ठ नेते अरुण गुजरातचे काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शिवसेनेचे प्रमुख जिल्ह्याचे आमदार व्यासपी साहेब असे सगळे नेते मी या ठिकाणी अनेक हा वेळ ऑफर घेऊ इच्छित नाही बऱ्याच दिवसातून तो फळाला आलो जळगाव जिल्हा हा महाराष्ट्राच्या इतिहासाचा एक अत्यंत महत्त्वाचा जिल्हा देशाच्या स्वातंत्र्यासाठी आयुष्याचा महत्वाचा कालखंड देशासाठी देणाऱ्या स्वातंत्र्यवीरांचा हा जिल्हा स्वातंत्र्याच्या आधी काँग्रेस संघटन हे उभं करणं आणि ब्रिटिशांच्या विरुद्ध संघर्ष करणं ही भूमिका महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली या देशामध्ये लक्षावधी तरुणांनी स्वीकारली होती ती विचारधारा सेवेच्या माणसापर्यंत पोचण्याच्यासाठी अनेक संविधान अधिवेशन ही या देशात होत असत पण त्याच देशामध्ये ग्रामीण भागामध्ये काँग्रेसचं अधिवेशन कुठं भरलं आहे याची पाहणी करायची असेल तर फैजफूजचं नाव पचवून येतं त्या हुजा महात्मा गांधी होते जवाहरलाल नेहरू होते मौदाना अब्दुल कलाम आझाद होते अनेकांची नावं घेता येतील की त्यांनी देशाच्या स्वातंत्र्याच्यासाठी आयुष्याचा चांगला कालखंड हा हा घालवला तुरुंगामध्ये जायची वेळ आली त्याची तमाव आलेली नाही आणि ती विचारधारा खेडाफादामध्ये पोचवायचं काम ज्या ज्या अधिवेशनामध्ये झालं त्याच्यामध्ये फैसभायचा उल्लेख हा खतम करावा लागतो आणि काम या जळगाव जिल्ह्यामध्ये झालं आज मी या ठिकाणी सहज वाचत होतो मी सुद्धा एका काळामध्ये लोकांच्या मध्ये वाहत रस्त्यात काम करत होतो आणि त्यावेळेला अनेकदा जण या दि्यातील गेलो किती जर नेते मला आठवतात त्यांनी ह्या दिल्ल्यातील जिल्ह्याच्या जनतेची सेवा केली मला माझं गुतुब हसांचं नाव होतं आमच्या भगिनी सरदेंद ताताई पाटील त्यांची आठवण होते त्यांच्याबरोबर त्यांचे अभमान सुरेश पाटील यांची मला आठवण होते आणि नंतरच्या काळामध्ये जवळखा दोनदा तीनदा महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये अजून काही गुजराती नसून मोठ्या मंत्र्यांना निवेदन दिलं मंत्री म्हणून काम केलं पण महाराष्ट्राची विधानसभासुद्धा सुद्धा उत्तम नेते कशी चालवतायचे याचा एक उत्तम उदाहरण अरुणबाई या ठिकाणी करून गेलं होतं अनेक नेतृत्वाच्या नेतृत्वाची नावं घेतायची सवन गांधी विचार विशाळ हा नजरेसमोर ठेवून आपण लोकांची सेवा केली पाहिजे ही भूमिका निवड खांद्याच्या सा मर्यादित नाही तर स्वातंत्र्याच्या नंतरच्या काळामध्ये आणि विशेषतः महाराष्ट्र राज्य झाल्याच्या नंतरच्या काळामध्ये या जिल्ह्याच्या माध्यमातून शिक्षण क्षेत्र असो अन्य क्षेत्र असो या सगळ्या क्षेत्रामध्ये संवण महाराष्ट्राचं कामकाज बाळासाहेब वैफ म मधुकरराव चौधरी यांनी केलं याचं स्वयं आमच्या भेरीला हे निश्चित होणार नाही आणि हा जिल्हा आजो वेगळा दिला आहे विधायक कामाचा पुरस्कार करणारा दिल्ला आहे आणि त्या दिल्यामध्ये आज आपण निवडणुकीच्या निमित्तानं घेत निवडणुका येतात निवडणुका जातात निवडणुकीच्या माध्यमातून देशाच्या समस्या समस्या काय प्रश्न काय ते कसे सोडवता येतील त्यासाठी तुमचा कार्यक्रम काय याची मांडणी राजकीय पक्षांना जनतेच्या समोर मांडायला लागते नेतृत्व कोण करणारे असतील तेही आपली भूमिका सांगतात आज दिसतं या ठिकाणी निवडणुका आल्या सवन देशाची निवडणूक आहे लोकसभेची निवडणूक आहे उद्या देशाच्या लोकशाहीमध्ये लोकसभेमध्ये कोण आणि कसा कारभार करणार या संबंधीचं औचित्य जनतेला असलेली ही निवडणूक आहे आणि त्याची गांभीर यांचं आव्हान घेतली पाहिजे अन्य लोकांनी या ठिकाणी श्री भारती यांच्यासारखा एक व्यावसायिक आणि शेती या दोन्हीच्याबद्दल आस्था असलेला आणि आपल्या आयुष्यामध्ये या दोन्ही क्षेत्रामध्ये काही ना काहीतरी करून दाखवणारा एक उत्तम नवखा उमेदवार पण यांना प्रश्नाची उकल उत्तम आहे अशाची निवड या ठिकाणी केली आणि ती निवड एका भाषाची न्याय तर त्यांच्या भाटीशी काँग्रेस पक्ष आहे त्यांच्या भाटीशी राष्ट्रीय काँग्रेस पक्ष आहे त्यांच्या भाटीची शाखेची शिवसेना आहे आणि अन्य संघटना आहेत या सगळ्यांच्या जोरावर त्यांच्या सहकार्यांनी याच ठिकाणी सीएम भाषांना देशाच्या लोकसभेमध्ये वाटावं ही आम्हा लोकांची अत्यंत अगत्याची अपेक्षा आहे आज काय दिसते आज देशाभूषे जे फास्ट आहेत मग ते शेतीचे असते उद्योगाचे असते शिक्षणाचे असते अन्य असतील या सगळ्याच्या संदर्भात काय करणार या सगळीची चिंता आज लोकांना आहे एका बाजूनं आम्ही पाहतोय की गेले दहा वर्ष देशाची सत्ता भाजप हातात नरेंद्र मोदींच्या हातात हे ग्रस्त विषय गंचीच आहे तुमच्याकडे मतदान ते येऊन गेले महाराष्ट्रात हिंतायत देशात चिंतात ठीक आहे लोकशाहीमध्ये त्यांचं मत मांडायचा त्यांना अधिकार आहे त्याच्याबद्दल आमच्या मनात काही शंका नाही पण ती अधिक आपली मतं सत्यावर आधारित असली पाहिजे आज सत्याचा आणि त्यांचा संबंध किती आहे याची शंका घ्यावी अशा प्रकारच्या गोष्टी आणि धोरण आज ते त्या ठिकाणी म्हटलं त्यांनी सांगितलं होतं दहा वर्षाच्या खोली महागाई महागाई ही या देशामध्ये फार झाली आणि महागाई कमी करण्याच्यासाठी त्यांनी जाहीर केलं होतं दहा वर्षा खोली माझ्या हातात सत्ता द्या त्यावेळेला दर हे कमी केल्याचं राहणार आहे हे कधी सांगितलं दोन हजार चौदाला आणि दोन हजार चौदाला फेडचलचे दर एकाहत्तर रुपये होते विचारला आणि मोदी साहेबांनी सांगितलं की पन्नास दिवसामध्ये हे मी खाली आणतो लोकांना अवस्था चांगली गोष्ट पन्नास दिवस सहन करल्या पन्नास दिवसाजवळ कमी करतात आज दोन हजार चौदाला त्यांनी ही घोषणा केली त्याला तीन हजार सहाशे पन्नास दिवस होऊन गेले पन्नास दिवसाचे पन्नास टक्के दर कमी केले करणार आज एकाहत्तर रुपये लिटर हा जो पेट्रोलचा दर होता तो, तो एकशे सहा रुपये झाला सांगितलं काय गजलं काय पेट्रोल हे काही फक्त श्रीमंतांच्या गाज्या त्यासाठी असं नाही तुमचा माल हा वाजवला जायचा असेल तर तू इथे हो कराल तू इतर कराल त्याला फेडचं लागतं तुम्हाला मुलाबाळांना शिक्षणाच्यासाठी किंवा अन्य कामाच्यासाठी अन्य गावात जावं लागतं एस टीचा प्रवास करावा लागतो त्याला फेडचं जास्त आणि म्हणून फेडच्यासाठी जर कमी केल्या नाही तर समज अर्थव्यवस्थेवर परिणाम होत असतो आणि आज मोदींनी या संबंधीचा शब्द दिला होता तो शब्द पाळला नाही ही वस्तू तिची अफय नाकारता येत नाही अनेक लोक खाली घरामध्ये गॅस वापरतात स्वतः त्याच्यासाठी गॅस सिलेंडर वापरतात मोदी साहेबांनी दोन हजार चौदाला सवन देशाला सांगितलं की आम्ही गॅसचे दर सिलेंडरचे दर कमी करणार आहोत ज्या सांगितलं त्यांनी दोन हजार चौदाला त्या सिलेंडरचा दर चारशे दहा रुपये होता आणि आज अकराशे सहाशे मला आठवत आहे त्यांनी भाषण केलं दोन हजार चौदाला आणि आया बहिणीला सांगितलं माताला दाल त्या सिलेंडरला नमस्कार धरून जा याचं आमची सुटका करा ती सुटका तर झालीच नाही पण तुम्हाला लोकांची यूथ आज त्या माध्यमातून झाली हा देश प्रचंड देश आहे मुलं शिकतात मुलं येतात कामा धंद्याची अफे हात मोदी सा, साहेबांनी सांगितलं दोन हजार चौदाला आम्हाला लोकांच्या हातात सत्ता दिल्याच्यानंतर आम्ही दरवर्षी दोन कोटी मुलांना नोकरी देऊ जगामध्ये एक अर्धसंघटन आहे तिचं नाव इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन ही जगाची मजूर कामगार या सगळ्यांच्या हिताची दखल करणारी आणि बेरोजगार यांचा अभ्यास करणारी संस्था आहे त्यांनी भारताचा अभ्यास केला आणि नुकतंच असं जाहीर केलं की आज दृष्टीला हिंदुस्थानामध्ये शंभर मुलं ज्या वेळेला शिकून बाहेर घडतात नोकरीसाठी त्याच्या सत्याऐंशी मुलांना नोकरी मिळत नाही म्हणजे नोकरी किती थोड्या लोकांना आज या देशात देशातून आणि मोदींचं म्हणणं होतं की दोन खुर्ची दरवर्षी देतो दोन खुर्चीचा भट्ट नाही अनेक गोष्टी त्यांनी असा सांगितलं आणि त्याच्यातून आपल्या सगळ्यांची पूर्तता केली नाही सत्ता ही लोकांच्या भयासाठी वापरायची असते मोदी साहेब या सत्तेचा गैरवापर करतात अन्यासाठी अनेकांच्या काही उदाहरण देता येतात आज झारखंड साहेब राज्य आहे झारखंड हे आदिवासींचं राज्य आहे त्या ठिकाणी आदिवासी मुख्यमंत्री आहे त्या मुख्यमंत्र्यांनी एका सभेमध्ये मोदी साहेबांच्या धोरणावर कारभार राहून टीकाच विभागणी केली परिणाम काय झाला एखादा प्रधानमंत्री असता तर त्यांनी टीका से का केली ते समजून घेतलं असतं त्या मुख्यमंत्र्यांना बोलवलं असतं त्याचं दुखण काय हे जाणून घेतलं असतं आणि त्याचं मार्ग करायचा प्रयत्न केला असत मोदी साहेबांनी काय

इतक्या चांगल्या केल्या की देशच नव्हे देशाच्या बाहेरचे लोकसुद्धा दिल्लीमध्ये त्यांचं काम बघायला येतात त्या अरविंद केजरीवालनी एक दिवशी प्रधानमंत्र्यांच्या टीका केली परिणाम काय झाला त्यांचा खोचा खचा भरला आणि आज ते तुरुंगामध्ये देशाच्या राजधानीच्या मुख्यमंत्र्यांना सुद्धा तुरुंगात टाकायचं हे सत्ता यशासाठी वापरायची असते पण आज भाजप आणि त्याचे सगळे सहकारी या पद्धतीने जात असतात टीका फाणी हा यांचा स्वभाव आहे कुठेही भाषणाला उभं राहिले की फायदा राहुल गांधींचा टीका करणार काँग्रेसवर टीका करणार त्यांना सांगावं लागेल राहुल गांधी किंवा त्यांचं कुटुंब त्यांनी या देशाच्यासाठी प्रचंड त्याग आणि सेवा केली जवाहरलाल नेहरूंच्या टीका करतात जवाहरलाल नेहरूंनी स्वातंत्र्याच्या आधी ऐंशी बारा तेरा वर्ष इंग्रजांच्या तुरुंगात घातले जवाहरलाल नेहरूंनी स्वातंत्र्य ने मिळाल्याच्या नंतर त्या स्वातंत्र्याचा अर्थ लोकांच्या जीवनामुळे योग्य रीतीने यावावरून संसदीय लोकशाही हो पद्धती स्वीकारली जगामध्ये भारताचं नाव देखील वादळीची काळजी केली होती त्यांच्यानंतर त्यांच्या कन्या इंदिराजी गरीब माणसाच्या प्रश्नाच्यासाठी आयुष्य झोपून द्यायचं काम इंदिराजींनी त्या काळामध्ये केली होती अशी अनेकांची नावं घेता येतील की त्या काँग्रेसच्या लोकांनी ते नरसिंहराव असतील किंवा अलीकडच्या काळाचे डॉक्टर मनमोहन सिंग असतील या सगळ्यांनी देशासाठी योगदान दिलं आणि या सगळ्यांचा विचार हा गांधी नेहरूंचा विचार होता आणि त्या विचारानं अभिमान ठेवला पाहिजे त्यांचा अभिमान ठेवता त्या विचारावर आणि त्या नेतृत्वावर व्यक्तिगत हाजी करण्याचं काम आज देशाचे प्रधानमंत्री हे सातत्याने करतायत हे देशाच्या दृष्टीनं चाललं नाही आम्हाला लोकांच्या टीका करणं हा त्यांचा धर्मच आहे मी काय उद्योग काय प्रत्येक भाषामध्ये आमच्या काहीतरी वय असे त्यांना झोप येत नाही आणि त्यामुळे आम्हाला लोकांसाठी टीका करता ठीक आहे असं पण ज्यांनी हा देश मुक्त होण्याच्यासाठी इंग्रजांच्या चालू नाही ज्या कुटुंबाने कष्ट केले त्या केला आणि स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर या देशाचा चेहरा लढलेल कसा याची त्यांनी खबरदारी घेतली अशा व्यक्तिमत्वांचा सन्मान करायचा सोडून आज मोदी साहेब फक्त टीका ठरणी करतायत येत अर्थ जे फळ त्यांच्याकडे आहे त्या फळाचा गरिबा त्या फळाची प्रतिष्ठा ही घालवण्याच्या संबंधीचं काम आज त्यांच्याकडे होतं वेकारीचा फरस असो शेतकऱ्यांचा फरसला असो कामगारांचा फरस असो तशाचही त्यांचं लक्षण नाही मगाशी बोलत असताना आमच्या सहकार्याने सांगितलं की दिल्लीच्या श्रीत एकदा शेतकऱ्यांनी आंदोलन केलं त्या सगळे शेतकरी ट्रॅक्टर घेऊन त्या ठिकाणी आले दिल्लीच्या सेनेत त्यांना आढळलं मी दोन तीन वेळ त्यांना भेटायला गेलो एक वर्ष वर उन्हाचा दिल्लीच्या थंडीचा पावसाळ्याचा पावसाचा विचार न नकाचा शेतकरीच्या ठिकाणी संघर्षाला बसलेला होता पण मोदी साहेबांच्या मनात असं कधी आलं नाही की हा काळे आईची सेवा करणारा शेतकरी त्याचं दुखणं जाणून घ्यावं त्याच्या वेचीला जावं त्याचे प्रश्न सोडावेत पण त्यासाठी ते झुंकून सुद्धा बघितले नाही आणि त्यामुळं आज देशाची शेती अर्थव्यवस्था संकटात आहे तुम्ही लोक कापसाचं पीक घेतात अनेकांच्या घरात मी पाहिले की घरात अजूनही का फोस आहे काही लोकांच्या घरात कदाचित का फोस असेल आणि त्याचं महत्वाचं कारण त्याची किंमत रास्त मिळत नाही तुम्ही केळीचं उत्पन्न घेता के माझी स्वतःची छाज एकच केली आहे आणि मी बघितलं की आज मला माझ्या कळीला सात सुभाच्या खाली भाव मिळते सात सुभाच्या खाली त्यामुळे टीचं भीक फरक होतं उसाची साखर होते त्या साखरेच्या निर्याचे निवंधन अन्य गोष्टी ज्या ज्या करायच्या त्या सगळ्यांच्या निर्याचे निदान शेतकऱ्याला दोन पैसे द्यायचे असेल तर उष्पादनाचा थर्च लक्षात घेऊन त्याच्या वागाची किंवा थंडी पाहिजे आणि ते ठरायचे असेल तर तो, तो वाघ देशाचा विकूच पण जनात पिकाचा अधिकार त्या शेतकऱ्याला असला पाहिजे आजच्या या सरकारने शेतकऱ्यांची गरजे केली तो त्यांचा अधिकार थांबवला आणि त्याचा परिणाम आज देशामध्ये शेतकरी आत्मच्या खात्यात असं तिथे मला असं आहे की ज्यावेळेस माझ्याकडे दहा वर्षाच्या हुर्वी शेती खात्याचं काम आलं आणि पहिल्या दिवशी माझ्याकडे एक नृत्य माहिती आली की, की यवतमाळ जिल्ह्यामध्ये एका शेतकऱ्याने आस्वहत्या केली मी फार अस्वस्थ राहलो हा देश शेतीप्रधान देश म्हणून आम्ही अभिमानान सांगतो आणि त्या शेतीशी राहणारा जीव जीवन अस्वस्थ करतो मी ठरवलं का अस्वस्थ केली त्याच्या खोलात जाऊया मी आलो दिल्लीवरनं यवस्मान जिल्ह्यात गेलो या घरातल्या शेतकऱ्यांनी आस्वस्थ्या केली त्याच्या घरी गेलो त्या ठिकाणी त्याची वाऊली पदानं डोळे फुसत होती तिला विचारलं की घरात मुलं किती आहेत तीन साडीची एक मुलगी आहे आणि तिचं लग्न झालं आणि दोन धाकटी मुलं आहेत ती शालेत तिला विचारलं तुझ्या नवऱ्याने आस्वात का केली तिने सांगितलं की शेतीसाठी कर्ज काढलं होतं कर्ज फेरता आलं नाही आणि त्यावेळेला सावकाराने घराची भांडी कुंडी बाहेर केला मुलीचं लग्न ठरलं होतं ज्या माणसाची भांडी कुंडी बाहेर काढली जातात त्या घराची मुलगी करायला नको असं व्यायांनी ठरवलं आणि लग्न बोललं ते माझ्या मालकाला सहन झालं नाही एक दिवशी आला इंजिनशी आली यांनी गटागता झाला आणि जीव त्या ठिकाणी दिला हजारो शेतकऱ्यांनी या प्रकारे जीव देण्याचं काम केलं आणि त्याचं महत्वाचं कारण त्याच्या डोक्यावरचं कर्ज त्यावेळेला काँग्रेस असो राष्ट्रवादी काँग्रेस असो आम्ही सगळे एकत्र असो एकत्र बसलो आणि ठरवलं त्या ती किंवा देऊ पण शेतकऱ्याला कर्ज कर्जवादाने ठेवायचा नाही त्याच्या डोक्यावरचं कर्ज हे कमी करायचं एका हुकमानं एकाहत्तर हजार कोटीचं कर्ज वाफ केलं आणि एक नवीन रास्ता आज शेतकऱ्यांच्या सोबत दिलेला आहे पण हेच काम आज करण्याच्यासाठी मोदी सरकार जतकींची तयार नाही आणि त्यामुळे निकाल भागायचा आहे तुम्हाला मला ठरवावं लागेल जे सरकार जे राज्य करते शेतकऱ्यांच्या विरोधी आहेत जे राज्य करते महागाईजांची ठेवत नाही जे राज्य करते लेखाजी गावात काढत नाहीत जे राज्य करते समाजाचा गरीब वर्ग आदिवासी असेल दलित असेल महिला असेल त्यांचा सन्मान करत नसेल काही राज्यामध्ये स्त्रियांच्यावर अत्याचार होतात त्या ठिकाणी बघेची भूमिका घेत वगे असेल तर त्यांना सत्य राहून द्यायचं नाही आणि त्यांना सत्य राहून द्यायचं नाही हा निकाल घ्यायचा असेल तर उद्याच्या निवडणुकीमध्ये श्री महाराष्ट्रांचं जे चिन्ह आहे तुझ्या जी वाजवणारा माणूस त्यासमोरचं वचन दाबा मग त्या वचन त्यांना विजय करा मी तुम्हाला खात्री देतो माझे अजूनही पार्लिमेंटमध्ये काही दिवस आहेत स्वयं फाटलांना दिल्लीमध्ये फाटवा आणि या दिल्लीचे जे जे प्रश्न स्वयंपाटील सांगतील ते प्रश्न कसे सोडवायचे यासंबंधीचं सहकार्य साथ माझी आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांची स्वयंफार चांगला राहील आणि त्यासाठी त्यांचा विचार करा हीच विनंती या ठिकाणी करतो आणि माझे दोन सदस्य होतो